केसनंद नवरात्र महोत्सवामध्ये गणेश क्रीडा संघ आयोजित महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना मयुरी उत्तेकर हिची बेभान अदाकारी पाहायला मिळाली. मयुरी उत्तेकर सह सोबत असलेल्या दहा नृत्यांगनांच्या बेभान आणि सुसाट नृत्याने कार्यक्रमात धमाल उडवून दिली. रात्री उशिरापर्यंत झालेल्या कार्यक्रमांमध्ये प्रेक्षकांनी गर्दीचा उच्चांक केला. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मिरवणुकीस उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळाचे संस्थापक शिवाजी पाटोळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि दुर्गा माता बचत गटाच्या अध्यक्षा वैशाली पाटोळे यांनी केलेले आहे.
केसनंद गावामध्ये येऊन अ, खूप छान वाटतं मला आणि खूप प्रतिसाद दिलं प्रेक्षकांनी, महिलांनी आणि दादांनी मला खूप साथ दिली. मला इथे बोलवलं, मला मनापासून केसनंद या गावांचं मनापासून आभार व्यक्त करायचे आणि परत एकदा संधी या गावामध्ये मला भेटावी हीच मी अपेक्षा करणार माझ्याकडून आणि माझ्या टीम कडून. Thank you, thank you so much आणि तुम्हाला पुढे वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
ओके.
आज जो आपण श्री गणेश क्रीडा संघाच्या वतीनं आपण जो मयुरी उत्तेकर ताईंचा कार्यक्रम ठेवला होता, या कार्यक्रमासाठी केसनंद गावातील समस्त ग्रामस्थ, केसनंद माता भगिनी जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सर्व ग्रामस्थांचा पहिल्यापासून मी आभार व्यक्त करतो आणि ताईंचा जो कार्यक्रम ताईंनी कार्यरित्या पार पडणार त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो आणि
पुन्हा एकदा ताईला संधी द्याल का?
हो, नक्कीच.
ओके, चला.
Next year definitely one
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Haveli.